दादा लागेल कुणाला?
1-2 मिनिट.
द्यायचा प्रयत्न केला तो आम्ही तुम्हाला न बोलता केला. तुम्हाला सध्या काय लागेल? तुम्हाला काय वाटतं की आता सध्या गरजेचं तुम्हाला
काल पहाटे चंदननगर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या वसाहतीमध्ये अचानक पहाटे त्या ठिकाणी आग लागल्यानंतर त्या परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आहे. पण विशेष करून कुठलीही त्या ठिकाणी जीवितहानी त्या ठिकाणी झाली नाही, परंतु त्या ठिकाणचे अनेक घरांचं त्या ठिकाणी दुरुपयोग झालेला आहे. त्या ठिकाणी बरेच घरं त्या ठिकाणी जळाले आहे. अनेक लोकांचे त्या ठिकाणी असलेली घरं त्या ठिकाणी जळाली आहे. त्यामुळं पुणे शहर शिवसेनेच्या वतीने आमचे उपशहर प्रमुख असन आनंद गोयल असन, आमचे जाधव असतील, हेमंत बत्ती असतील, सर्व शिवसेनेचे पदाधिकारी या ठिकाणी एकत्र येऊन जे जे काही सहकार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहतीमध्ये जे काही घरं त्या ठिकाणी जळाली आहे त्या सर्वांना फुलना फुलाचे पाकळे म्हणून मदत करत आहे. आज त्यांनी बकेट, बादली, चटई, अनेक जीवा वस्तू त्या ठिकाणी दिलेल्या आहे. ब्लँकेट असन, या सर्व वस्तू त्या ठिकाणी दिलेल्या आहे. विशेष करून मी त्यांचं सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो की ज्यावेळी अशी कुठलीही घटना घडते त्यावेळी विशेष करून त्या ठिकाणी शिवसेना पहिली धावून जाते. म्हणून आज पहिल्यांदा सर्व शिवसैनिकांनी चंदननगर, खराडी, पूर्ण येरवडा परिसर सर्व शिवसैनिकांनी एकत्र येऊन जे काही मदतीचा हात त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहती नागरिकांनी दिलेला आहे. भविष्यात अनेक काही गोष्टी असतील, त्यांचा राहायची व्यवस्था असन, त्याचबरोबर पुणे महानगरपालिकेतून काही गोष्टी करण्याच्या असतील, आरोग्याच्या सुविधा असतील, त्या सर्व गोष्टीमध्ये विशेष लक्ष टाकून सर्व शिवसेने टीम 5 दिवस त्या ठिकाणी फिरणार आहे आणि त्यांचा जो निवारा आहे त्या निवाऱ्यासाठी सुद्धा शिवसेना त्या ठिकाणी मदत करेल. अशी दुर्दैवी घटना भविष्यात घडू नये म्हणून त्या ठिकाणी पोलीस चौकीने सुद्धा अतिशय चांगली मदत त्या ठिकाणी सिनियर PI सीमा मॅडमने बी चांगली मदत त्या ठिकाणी केलेली आहे. भविष्यात अशा कुठे घटना घडू नये म्हणून त्या त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचे नियोजन पुणे महानगरपालिकेने त्या ठिकाणी केले पाहिजे. त्यासाठी आम्ही स्वतंत्र एक टीम पुणे महानगरपालिकेला लवकरात लवकर भेट देऊन त्या वसाहतीचं कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने करता येईल यासाठी आम्ही नक्कीच त्या ठिकाणी नियोजन करू. एवढंच बोलतो, धन्यवाद.